सोयाबीन कुठे चाललेलं आहे गोडाऊनचं?
काही माहित नाही.
कोण आहे इथं?
ते आहे ना.
हा? वॉचमॅन, वॉचमॅन कुठे? नाही, नेमकं हे भरून कोणाकडे चाललंय ते काही कळेल का? नाही सांगता येणार. बोलवा बोलवा, वॉचमॅनला बोलवा. वॉचमॅन कोण आहे या ठिकाणी? वॉचमॅन, वॉचमॅन कुठे? हे कुठे चाललंय सोयाबीन सगळं? अंबिका महिला पतसंस्थेच्या वेअर हाऊस मधील शेतकऱ्यांचं सोयाबीन आहे, कुठे चाललेलं आहे सांगता येईल का? कुठे चाललंय हे सगळं सोयाबीन भरून? तुम्हाला कोणी बोलवलेलं आहे? तुम्हाला कोणी बोलवलेलं आहे या ठिकाणी? बोलवलेलं कोणी आहे? तुम्ही आम्हाला कोणीच काही उत्तर का देत नाहीये? सोयाबीन कुठे चाललंय अंबिका महिला पतसंस्थेतील वेअर हाऊस मधलं? हा, कोणी बोलवलेलं आहे तुम्हाला? वॉचमॅन. MH 18 BZ 2536. कुठे चाललेलं आहे ट्रक भरून सोयाबीन? MH 12. आपण कोण चाललंय? कोण होतं या ठिकाणी? कुठे चालले आपण? MH 28 BK 3637. गाडी कुठे चालली? आपण का बरं चालले? कोण इथं? गाडी कोणाची आहे गाडी? नाही, आपण इथं उभे होते, काय का कारण? हे सोयाबीन कुठे चालले?
आम्हाला न्यायची.
कोणते?
गाडी भरायला हे आम्हाला.
आणि मग हे आम्हाला कोणी आणलेले?
आम्हाला काय माहिती.
माहित नाही ना. चला या इकडे बाई. चालले हे चालले. गाडी नंबर घ्या यांचा. MH 28 BK 3637. कोणी सांगत नाहीये इथं. वॉचमॅनला बोलवा. ही गाडी चालली कुठं? हो, तुम्हाला कोणी बोलवलेलं आहे? तुमचा ठेकेदार कोण आहे? हा, तुमचा ठेकेदार कोण आहे इथं? ठेकेदार नाहीये, मग आपल्याला कोणी बोलवलेलं आहे या ठिकाणी?
क्या हो गया हो मैडम?
कुठे चालली गाडी? कहाँ जा रही है गाडी? ट्रक कहाँ जा रही?
गाड़ी?
हाँ.
ये धुलिया जाएगी.
धुले कोणाकडं?
हिंदी बोलो ना.
किसके पास जा रही है ट्रक?
तुम ड्राइवर है?
ड्रायव्हर आहे ना?
को पंचायत कर रहे हैं.
नाही नाही नाही, एक मिनिट, तुम्ही बोलू द्या ना त्यांना. तुम्ही बोलत नाही, त्यांनाही सांगू देत नाहीये. धुळ्याला चालली का गाडी? मालक कोण आहे? व्यापारी?
गाड़ी?
सांगत नाही. हा, गाडी मालक?
राहुल सबात्रा.
हा?
राहुल सबात्रा, गिरीश ट्रांसपोर्ट.
राहुल सुभद्रा धुले. ठीक आहे, ठीक आहे. वॉचमॅनला बोलून घ्या इकडे. वॉचमॅनला बोलवा.
म्हणजे शेतकऱ्यांचा माल असा चाललेला आहे यांच्याकडून, पण इथं कोणी सांगायला तयार नाही. वॉचमॅन पण नाहीये यांच्याकडे. गेट पास आहे का नाही ते विचारा. नाही नाही, कुठे जायचं?
लग्नाला जायचं ना.
लग्नाला जायचं. पण हे कुठे चाललं होतं सोयाबीन?
ते बँकेत माहिती.
बँकेत माहिती. मग आपण काय करता या ठिकाणी?
काहीच करत नाही.
काहीच करत नाहीये. शेतकऱ्यांचा माल परस्पर संगनमताने विकायचं काम तर चालू नाही ना? हा.
त्यांना माहिती, ते मला नाही माहिती.
आता अचानक इथून जाताना, ओव्हरब्रिज वरून जाताना वेअर हाऊस उघडा दिसला म्हणून इकडे वळाले, पण अशा ट्रकच्या ट्रक भरून चाललेले आहेत. आपण वॉचमॅन आहे, मग आता का बंद केलं लगेच?
मला सांगितलं ना एकदा लग्नाला जायचंय म्हणून.
कोणत्या लग्नाला जायचं? पण मग आता चालू होतं, अचानक कसं बंद केलं?
अचानक म्हणजे लग्नाला जायचं म्हणून सांगितलं अर्ज दिलेलं आहे.
अरे लग्नाला जायचं, पण मी आल्यानंतर अर्ज दिलाय, पण मी आल्यानंतरच लगेच कसं लग्न सुचलं तुम्हाला? कोणीच कसं बोलत नाही या ठिकाणी. एवढा मोठा शेतकऱ्यांचा माल परस्पर विकताय तुम्ही, लाजा वाटत नाहीये तुम्हाला? वॉचमॅन आहे ना, कुठे गेट पास वगैरे आहे का? गेट पास?
ते बँकेत जाऊन विचारायचं ते.
अरे पण वॉचमॅन तुम्ही आहे ना?
आणि नीट बोलायचं, लाजा बिजाची भाषा करायची नाही.
वॉचमॅन तुम्ही आहे ना? वॉचमॅन तुम्ही आहे ना?
लाजाची भाषा करायची नाही, ते तिथे जाऊन विचारायचं.
पण मग नाही नाही, वॉचमॅन तुम्ही आहे ना, तुमच्याकडे गेट पास वगैरे काहीच नाही का?
तेच सांगतो ना.
एवढे 5, 10, 15 लोक सोयाबीन भरतात ते ट्रक मध्ये, एकही हमाल बोलत नाहीये. शेतकऱ्यांचा माल परस्पर विकता तुम्ही. अंबिका महिला पतसंस्थेचं वेअर हाऊस आहे, याच्या आधी 1132 कट्टे रमेश मुत्ता यांचं विकलेलं आहे यांनी.
हे जा जा ठेवून या.
आता बघा, आल्यानंतर यांनी लगेच बंद केलेलं आहे सगळं. किती कट्टे चालले काय काहीच तपास नाहीये. बँकेकडे विकायचं, आपल्याकडे रजिस्टर वगैरे आहे का नाही? गेट पास घेतलाय का? किती माल आहे, किती गोण्या चालल्यात काय?
ते इकडे काही काढायचं का तुमचं? बरं, काय घ्यायचंय का?
बघा, लगेच आजही बंद केलं आणि त्या दिवशी पण बंद केला. हा माल नेमका चाललाय कुठं, कोणी घेतला, कशाचा लिलाव केला, ती माहिती मागून 8 दिवस होऊन गेले. लिलाव मध्ये टेंडर कुणाचं आलं काय ते सुद्धा सांगत नाहीयेत.
हॅलो.
हे बघा, ट्रक भरायची होती, बघा अर्धवट भरलेली, तर भरलेली पण नाही, लगेच बंद केलं यांनी. हे बघा, यांना अर्धवटच आहे बघा, ट्रक इतकीच भरली आणि लगेच यांना लग्नाला जायचंय. हे इथले गोसावी वॉचमॅन यांनी बंद करतात ते लगेच. बंद केले लगेच यांनी. ते आम्हाला लोक चाललेत लगेच निघून. अर्धवट काम ठेवलं, ट्रक पण पूर्ण भरलेला नाहीये इथं. या ठिकाणी भरून घेऊन जायचा होता. याचा अर्थ शेतकऱ्यांची फसवणूक करता, शेतकऱ्याला आत्महत्या करायला भाग पाडता आणि नंतर नंतर म्हणतात का कर्जामुळे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. तो आत्महत्या करत नाही, त्याला आत्महत्या करायला भाग पाडताय तुम्ही लोक.
ज्या शेतकऱ्याच्या जीवावर संपूर्ण देश चालू आहे, अहोरात्र ते कष्ट करतात शेतामध्ये, त्यांचं सोयाबीन या ठिकाणी ठेवलेलं आहे, परस्पर विकताय तुम्ही. एकतर शेतकऱ्यांच्या हितासाठी गोडाऊन ठेवलेलं आहे, पण परस्पर त्यांचा माल विकला जातो, यांना काही माहिती देता येत नाही. हे अंबिका महिला पतसंस्थेचे वेअर हाऊसचे वॉचमॅन गोसावी, मागच्या वेळेस त्यांनी काही उत्तर दिलेलं नव्हतं. आज सहज या ठिकाणाहून चालल्यानंतर वेअर हाऊस मला उघडे दिसले म्हणून मी इकडे आलेले आहे, पण हे कोणी सांगत नाही काही उत्तर. त्यांना लग्नाला जायचंय आता लगेच.
हो हो, ऐका ना, तुमच्याकडे गेट पास असेल ना?
गेट पास कुठे? गेट पास, गेट पास दाखवायला काय हरकत आहे?
गेट पास दाखवा ना.
ते जाऊन विचारा ना राव तुम्ही, मला कोण त्रास देऊ राहिले तुम्ही?
पण तुम्ही वॉचमॅन आहे, ही संपूर्ण जबाबदारी तुमची आहे ना इथली.
मग याचा अर्थ दोन नंबरचा माल आहे.
हे बा, इकडं मंगल कार्यालय, इथं 2 नंबरचं धंदे चालू आहे या ठिकाणी. हे बघा, हे मंगल कार्यालय पण इकडे उघडं ठेवलेलं होतं, कशासाठी? इथं काय चालू होतं? हे पण बंद केलंय. उत्तर द्या, उत्तर काहीच देत आहे ना.
नाही नाही, याचा अर्थ त्यांच्याकडे गेट पास नाही म्हणल्यावर हे दोन नंबरचा माल चालू आहे.
2 नंबर एका शेतकऱ्यांचा माल चालू आहे.
तुमच्या संग आलेले का?
हा
हा बस.
काय नाव आहे तुमचं?
हो, नाव नाव सांगा. हा, त्यांच्या बरोबर आले म्हणजे इथं तुमची लूट चालू आहे. सकाळी सकाळी त्यांना वाटलं कोण नाही, म्हणजे घ्या, रात्रीतूनही भरलेला असेल, गोडाऊन पूर्ण मोकळं केलं ते काय?
ते रात्री या बरं लवकर.
हा? रात्री या लवकर, सांगतेत परत.
लग्नाला आलो का मग लगेच भरायची ना परत.
लग्नाला आलं का भरायचं, पण गेट पास दाखवा ना, कुठे चाललाय हा माल? तुम्ही वॉचमॅन आहे ना, सांगायला नको का मग?
माझं काम थोडंच आहे.
मग कोणाचं काम आहे हे? काम कोणाचं आहे? काम कोणाचं आहे? आणि इकडं काय होतं?
या बाहेर बाहेर.
इकडं मंगल कार्यालय होतं, इकडं का बरं उघडलं होतं? का मंगल कार्यालयामधले पण भांडे वगैरे मागच्या वेळेस तर काहीच नाहीये.
अहो, यांच्याकडे काहीच नाही, हे दोन नंबरचा माल चालू आहे.
2 नंबरचा माल आहे इथं. ते स्वयंघोषित राजाराम काकडे, तो जाधव, अण्णासाहेब कचरू जाधव, हे सगळे यांचेच पाहुणे आहे ना.
हे यांच्याकडे काही टिकलेलं नाही, काही नाही, गेट पास सगळं नाही यांच्याकडे.
गरिबांना फसवायचंय फक्त.
आलो का फोन करतो.
गेट पास नाही, काही नाही. आम्हाला चाललंय कुठे? आ ते ड्रायव्हर का गाडी ड्रायव्हर कोण बोलत होते त्यांनाही बोलू दिलं नाही. कुठल्या ठिकाणी चालले? कहाँ जा रहे हैं ये सब? हेलो, कहाँ जा रहे हैं सब माल?
अभी लोड होने के बाद मैडम मालूम चला.
लोड कहाँ होने वाले?
अभी कुछ मालूम नहीं है, अभी आधी गाड़ी भरी है.
आधी गाड़ी, पूरी गाड़ी भरनी की थी ना?
हाँ.
लेकिन क्यों आधी भरी?
अब शाम को भरेगी नहीं, कहीं जा रहे हैं.
कौन जा रहे? ये लोग जा रहे हैं क्या? भाग गए वो सब?
अरे शादी में जा रहे हैं वो.
शादी में, शादी में जा रहे हैं सब लोग. मी आल्यानंतरच शादीला जायला सुचलं त्यांना.
अब देखो मैडम, मैं पहली बार आया हूँ, मुझे क्या
आप पहली बार आए, आपसे कुछ मतलब नहीं है, लेकिन ये गाड़ी कहाँ जा रही है, ट्रक?
ऐसे तो धुलिया के लिए भर रही है.
धुलिया?
हाँ बस.
धुलिया ले कहाँ पे? धुलिया में?
धुलिया है डीसी.
आपका नंबर दे दो, आपका मोबाइल नंबर बताओ सर. आपका मोबाइल, वैसे तो गाड़ी का नंबर, ट्रक का नंबर लिया है मैंने, लेकिन आपका भी मोबाइल नंबर दे दो. बताओ आप नंबर.
हेलो.
कहाँ जा रही गाड़ी?
धुलिया, धुलिया.
धुलिया जा रही, लेकिन कहाँ पे?
धुलिया MIDC में जाता हूँ.
MIDC. आपका मोबाइल नंबर दे दो.
मेरा मोबाइल नंबर क्या करोगे आप बताओ.
निर्भय महाराष्ट्र पार्टी का इसलिए तो जन्म हुआ है, जहाँ जहाँ भ्रष्टाचार हो रहा है, लूटमार हो रही है. बताओ जल्दी. का बरं पळाले हे सगळे आम्हाला? आणि तुम्ही ते बोलत होते तर तुम्ही त्यांना बोलू द्याय ना, का बरं?
आम्हाला काय बोलत मॅडम तुम्ही?
नाही, आम्हाला बरोबर, पण मग चाललाय कुठं माल? तुमच्याकडे गेट पास आहे का? किती आहे हमाल? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. बाकीचे तर पळून गेले.
कोण नाही राहणार इकडंच आहे.
श्रीरामपूर मधलेच आहे ना तुम्ही सगळे? मग तुमचा हमाल कोणीतरी असेल ना प्रमुख ठेकेदार?
तुम्ही ना मॅनेजर संग बोलून घ्या, आम्हाला काय आहे, आम्ही लेबर आहे.
नाही, अहो, पण तुम्हाला कोणी नेमलं इथं? तुम्हाला कोणी पाठवलं?
मॅनेजरनाच बोलेल.
कोणत्या मॅनेजरनी? नाव सांगा बरं.
आम्हाला नाव माहिती असतं तर आम्ही काय आलो असतो इकडे.
नाव माहिती असलं, मॅनेजरनी तुम्हाला सांगितलं का? अंबिका पतसंस्थेच्या मॅनेजरनी बोलवलेलं आहे?
हा.
बर, कधी सांगितलं तुम्हाला ट्रक भरून न्या म्हणून?
तुम्ही आजच आले का? त्या दिवशी आले होते ना?
मी त्या दिवशी पण आलेले होते ना.
पहिला विचार.
नाही, तुम्ही ज्या पद्धतीने सांगता ना, मॅनेजरनी तुम्हाला पाठवलं ना.
अहो, आम्हाला प्रश्नच विचारू नका तुम्ही. तुम्ही तुम्ही ते मॅनेजर संग बोला.
हा ना, अब तुम्ही आले कसे इथं? आले कस काय इथं?
आमचं दररोज काम चालू आहे इकडं.
रोज चालू आहे ना, रोज ट्रक भरून चालू आहे इथं. शेतकऱ्यांचा माल रोज घेऊन जायचा आहे, लुटायचं आहे.
ते तुम्ही पहा, त्यांना लुटायचं काय सोडायचं त्या मॅनेजर संग तुम्ही.
आ? मग तुम्ही आता का तुम्ही लगेच चालले? तुम्हाला पण लग्नाला जायचं काय? सगळं वराड अंबिका पतसंस्थेत चाललं काय? आ, सगळ्यांना जायचंय तुम्हाला पतसंस्थेमध्ये लगेच लग्नाला? हा, ड्रायव्हर तर गेला पळून. कुठे गेला तो ड्रायव्हर? ड्रायव्हर कुठे गेला ड्रायव्हर? चला, ड्रायव्हरची तर मुलाखत घेऊच आपण. आहे का? लपून बसलाय वाटतं वॉचमॅन या ठिकाणी. अंबिका पतसंस्थेच्या वेअर हाऊस मधला वॉचमॅन लपून बसलेला आहे. थांबा, वॉचमॅन आहे का इथं? वॉचमॅन, वॉचमॅन आहे का? वॉचमॅन पळून गेलाय. वॉचमॅनला इथं पळून गेलेला आहे बघा इथं.
कुत्र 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 पा.
हा? कुत्रा मग हे असे चोर आहेत, चोर धरले पाहिजे ना. वरती परत कुत्रे पण पाळून ठेवलेत. हा.
चला.
वॉचमॅन आहे का? वेअर हाऊस आहे. ही ट्रक धुळ्यावरून आलेली आहे. इथले कामगार बरेचसे हमाल सोयाबीन भरत होतं शेतकऱ्यांचं परस्पर चाललंय या ठिकाणी. इथं असणारे जे वॉचमॅन होते त्यांचं नाव काय गोसावी. त्यांच्याकडे मागच्या वेळेसही मागितला होता, आताही त्यांना गेट पास वगैरे मागितला. हा माल नेमका कुठं चाललाय, कोणी घेतला, कशाचा लिलाव केला, गेट पास आहे का, ट्रान्सपोर्टची पावती?
पावती हा त्यांच्याकडे पावती असेल ना ट्रान्सपोर्टला ट्रान्सपोर्टची पावती यांना पावती विचारा.
हा, यांना पावती विचारू.
नाही.
आपल्याकडे पावती है क्या भैया? रिसीट है क्या कुछ? रिसीट है क्या आपके pass?
कौन सा?
ट्रांसपोर्ट, हिंदुस्तान ट्रांसपोर्ट कंपनी को.
नहीं, अब कुछ नहीं है, अभी ऐसे फोन पे आया डायरेक्ट.
फोन पे, डायरेक्ट फोन पे आया होगा ना रिसीट कोई?
नहीं, अब कुछ नहीं, अब भरने के बाद मिलता है.
आपको कुछ भी भरने के बाद तो आपने आधा क्यों भरा, पूरा क्यों नहीं भरा?
ये बोल रहे हैं माल कम है, बराबर.
माल तो गोडाउन अभी हमने देखा ना.
वो बात सही है, जैसे पार्टी का पैसा जितना डालता है ना, उतना ही माल लोड होता है.
हाँ हाँ. अच्छा, अब कितना माल होगा ये?
अभी कितना माल होगा, खूब होगा तो 20 टन होगा बहुत।
20 टन?
30 ही टन माल है, 35 टन की गाड़ी है।
कितनी है वो बोरिया कितनी है?
बोरिया तो मैडम मैं नहीं गिना।
नहीं ना, आपने गिना नहीं, क्यों?
वो लोग के भरोसे छोड़ा है, वो गिन के
भरोसा छोड़ा, यही तो बेभरोसे चल रहा है।
ये तो काटा होता है ना।
किसानों का कहाँ काटा का कहाँ होगा?
ये अंजलि काटा होता है।
अभी आप वहाँ जा रहे हैं ना?
अभी क्या करना चाहेंगे, जब भरेंगे तब ना।
नाही नाही, ते अहो, ते तुम्ही आले ना, त्याच्यामुळे त्यांनी बंद केलं काम.
हा, म्हणजे अर्ध
आता तुम्ही गेले का परत ते भरणार.
यांचं जर प्रामाणिक काम असेल तर यांनी बंद का केलं?
अहो, यांच्याकडे गेट पास सगट नाही.
अपने को देखो, भरने का मतलब है क्या है, क्या नहीं है।
हाँ, ठीक ठीक आपको पता नहीं, ठीक है, ठीक है।
काटा करके भरती है।
आपसे कोई मतलब नहीं है, ठीक है, लेकिन वो अब कब आने वाले?
अभी काटा खाली गाड़ी का काटा हुआ है।
धुली से ये ट्रक आया है ना?
हाँ, धुली से।
अब कब जाने वाला है वापस?
अब भरेगी तो शाम तक जाएंगे।
शाम तक भरेगी?
बोलेंगे तुम्हारा गाड़ी में नहीं, एक मिनट बताता हूँ आपको।
लेकिन वो हमारे तो अभी अभी कितने बजे? किती वाजले आता? आपको कितने बजे देखो?
ये गाड़ी भरने वाली नहीं थी, माल नहीं था।
माल नहीं था, लेकिन गोडाउन में माल तो भरा है।
पार्टी का माल होता है ना, ऐसा भरते हैं ना।
नहीं, नहीं, वो सब सब झूठ बात कर रहे हैं आप सब, लेकिन हम नहीं, नहीं, अभी तो हमने सब ट्रक का नंबर भी लिया है, वो मोबाइल नंबर भी लिया है, आपका भी शूटिंग चल रहा है, सबका शूटिंग लिया है, हम सबका तपास करेंगे.
सुनो, सुनो, बताता हूँ। ये 35 टन की गाड़ी है, तीस टन माल है।
चलो, वंदे मातरम.
ये सुनो, कोई टेंशन नहीं, हम वैसे गलत काम वाला काम नहीं करते हम।
अशा प्रकारे निर्भय महाराष्ट्र पार्टी ज्या ज्या ठिकाणी चोरी होत आहे त्या ठिकाणी लगेच धडक मोहीम राबवते. त्यावेळेला तिथले सगळे पळून जातात.
ये गोडाउन सरकारी है क्या?
हा?
हो ताई, यांच्या.
सरकारी.